दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
आम आदमी पार्टीच्या वतीनं सोलापुरामध्ये आयोजित आपलं सुराज्य या मोहिमेच्या नियोजित दौऱ्याबाबत पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती देण्यात आली. यावेळी सात मे रोजी आम आदमी पार्टी राज्य कमिटीच्या वतीनं आपलं सुराज्य मोहिमेअंतर्गत सोलापुरात राज्य सचिव अभिजित मोरे, राज्य संघटन सचिव ॲडव्होकेट मनीष मोडक, राज्य संघटन सचिव संदीप देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये दुपारी साडेतीन ते साडेचार वाजेपर्यंत शासकीय रुग्णालय सिव्हिल हॉस्पिटलची पाहणी आणि मुख्य आरोग्य अधिकारी यांना निवेदन, तर संध्याकाळी पाच वाजता सोलापुरातील दूषित पाणी पुरवठा आणि मोदीखाना परिसरातील डेंग्यूमुळे मृत्यू संदर्भात महापालिका आयुक्तांची भेट आणि निवेदन, यानंतर महापालिका अखत्यारीतील शाळांबाबत निवेदन आणि संध्याकाळी सात ते रात्री नऊ वाजेपर्यंत सोलापुरातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट खतीब वकील यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अघोषित आणीबाणी सुरू आहे असं आमच्या पक्षाचं निवेदन आहे. तर आमच्या पक्षानं, आम आदमी पार्टीने या देशामध्ये पुनश्च एक वेळ महात्मा गांधीजींच्या तत्वाप्रमाणे सर्वांगीण परिवर्तन करण्याच्या दृष्टीनं सुराज्य मोहीम सुरू केलेली आहे. ही सुराज्य मोहीम ही महाराष्ट्र राज्यातील चंद्रपूर इथून सुरू होऊन सिंधुदुर्ग येथे समाप्त होणार आहे. आणि या सुराज्य मोहिमेमध्ये आमच्या आम आदमी पार्टीचे सर्व जिल्हास्तरीय पदाधिकारी हे प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालयी जाऊन त्या जिल्ह्यातील विद्यमान प्रशासनाची आणि सरकारतर्फे राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती घेणार आहे आणि त्याबाबत जनतेचं जीवनमान सुधारण्यासाठी काय काय प्रयत्न करता येतील, कशा प्रकारे सामाजिक, राजकीय, न्यायालयीन वगैरे दबाव निर्माण करता येईल याचा अभ्यास करणार आहेत करणार आहेत. आणि त्या दौऱ्याचाच भाग म्हणून दिनांक सात मे रोजी आमच्या आम आदमी पार्टीचे जे राज्य पदाधिकारी आहेत त्यांच्या अध्यक्षतेखाली सुराज्य मोहीम ही सोलापूरमध्ये येणार आहे. दुपारी अडीच वाजता या आम आदमी पार्टीच्या सुराज्य यात्रेचं सोलापूर शहरामध्ये आगमन होईल. दुपारी साडेतीन ते साडेचार वाजेपर्यंत श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय म्हणजे सार्लियर सिव्हिल हॉस्पिटल, तिथली पण दुर्दशा खूप भयानक आहे. आम्ही तिथं निरीक्षण केलं, अहवाल पाठवला, त्याची पाहणी करणार आहेत आणि मुख्य आरोग्य अधिकारी यांची भेट घेऊन त्यांना निवेदन देणार आहे. आणि त्यानंतर संध्याकाळी साडेपाच वाजता सोलापुरातील दूषित पाणी पुरवठ्यामुळे व मोदी परिसरात डेंग्यूमुळे झालेल्या मृत्यू संदर्भात <clears throat> महानगरपालिकेच्या आयुक्तांची भेट घेणार आहेत, त्यांच्याशी चर्चा करून त्यांना निवेदन देणार आहेत. आणि त्याचवेळी महानगरपालिकेच्या ज्या शाळा आहेत <clears throat> त्या शाळा बंद पाडण्याचंच काम हे सर्व पक्षांच्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे, त्याबाबत देखील आम्ही त्यांना निवेदन देणार आहोत. आणि त्यानंतर संध्याकाळी सात ते नऊ या कालावधीमध्ये आमच्या पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी संवाद होणार आहे.
याप्रसंगी सागर पाटील, मल्लिकार्जुन बिज्जर्गी, जुबेर हिरापुरे, जाफर मदनी, श्रीकांत वाघमारे आदींची उपस्थिती होती.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.